रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. शर्करेची गोडी निवडावया भले, साधू निवडिले सत्संगती. सत्संगे प्रमाण जाणावया हरी, येर ते निर्धारी प्रपंच जात. भानुबिंब पहा निर्मळ निराळा, अलिप्त सकळ तैसे साधू. ज्ञानदेव हरी जपोनी निर्मळ, सदा असे सोज्वळ निवृत्ती संगे. आता आपण याचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? शर्करेची गोडी निवडावया भले, साधू निवडिले सत्संगती. म्हणजे परमात्म्याची गोडी निवडण्याचा अधिकार महान आणि महान अशा संतांनाच आहे. म्हणून हरीला ओळखण्यासाठी, पांडुरंगाला ओळखण्यासाठी, देवाला ओळखण्यासाठी आपल्याकडे सत्संगतीच पाहिजे, साधूंचीच संगत पाहिजे, गुरुची संगती पाहिजे, मार्गदर्शन योग्य प्रकारचं पाहिजे, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. संत ज्ञानेश्वर माऊली पुढच्या ओवीमध्ये काय म्हणतात? सत्संगे प्रमाण जाणावया हरी, येर ते निर्धारी प्रपंच जात. याचा अर्थ काय? इतर लोकही ज्ञानी आहेत ज्यांना प्रपंचाची माहिती असेल, जे आपले व्यावहारिक ज्ञान आपल्याला सांगत असतील, परंतु त्यांचं ज्ञान देण्याची प्रवृत्ती आणि मनातून आतून पोटातून ज्ञान देण्याची जी वृत्ती असते त्यामध्ये फरक असतो. बघा, शाळेतले जे पगारी शिक्षक आहेत ते वंदनीयच आहेत, परंतु शाळेतील शिक्षक असताना देखील आपल्याला मुलांना ट्युशन लावायला लागतात, क्लासेस लावावे लागतात. कशाकरता लावावे लागतात? कारण की अतिरिक्त ज्ञान जे शिक्षकांपासून मिळायला हवं ते मिळत नाही आणि आपला पाल्य पाठीमागं राहू नये यासाठी आपण क्लासेस लावित असतो, अतिरिक्त शिकवणी लावित असतो. अशाच पद्धतीने इतर लोक कितीही ज्ञानी असले, त्यांना परमार्थातली परमेश्वराविषयीचं ज्ञान जरी असलं किंवा इतर जे परमेश्वराला न मानणारे नास्तिक असे असतील, असे देखील ज्ञानी असतील, त्यांना प्रपंचाची माहिती असेल, परंतु श्रीहरीची ओळख करून देणारा फक्त साधूच असतो, फक्त संतच असतो, एक चांगला सद्गुरूच असतो, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. येर ते निर्धारी प्रपंच जात, म्हणजे दुसऱ्यांना परमेश्वर दाखवता येणार नाही, ओळख करून देता येणार नाही, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? भानुबिंब पहा निर्मळ निराळा, अलिप्त सखळ तैसे साधू. म्हणजे साधू संत कसे आहेत, सद्गुरू कसे आहेत? जसे पाण्यामध्ये सूर्याचे प्रतिबिंब पडले तरी सूर्य त्याहून अलिप्त असतो, वेगळा असतो. सूर्याला त्या प्रतिबिंबाबद्दल असूया, ईर्ष्या, प्रेम किंवा मत्सर अशा कुठल्याच भावनांचा त्याच्या मनामध्ये उदय होत नाही. सूर्य त्याच्या त्याच्या मार्गाने मार्गक्रमण करीत असतो. त्याचप्रमाणे साधू संत प्रपंचात वागत असून देखील अलिप्त असतात. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्ञानदेव हरी जपोनी निर्मळ सदा असे सोज्वळ निवृत्ती संगे. म्हणजे इथे संत ज्ञानेश्वर माऊली स्वतःचा दाखला देऊन, स्वतःचं उदाहरण देऊन सांगतायत की श्रीहरीच्या जपाने मी अत्यंत निर्मळ होऊन अशा अत्यंत पवित्र अशा माझ्या निवृत्तीरायांच्या संगतीमध्ये, माझ्या गुरुरायाच्या, माझ्या वडील बंधूच्या, ज्येष्ठ बंधूच्या संगतीमध्ये सदा राहत आहे. माझ्या गुरूंचं सान्निध्य, माझ्या गुरूंचं मार्गदर्शन मला सतत अखंड मिळत आहे आणि त्यांच्या संगतीमुळे माझ्यातील सर्व दोषांचं निराकरण होऊन मी अतिशय निर्मळ आणि सोज्वळ असा झालेलो आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. म्हणून आपण नेहमी चांगल्या संगतीत राहावं, सत्संगतीमध्ये राहावं, जे आपल्याला चांगल्या मार्गाला लावतील, धर्मकार्याला लावतील, वाईट सवयीपासून बाजूला नेतील, आपलं कल्याण करतील, आपल्याला भक्ती मार्गाला लावतील, पांडुरंगाच्या भक्तीला लावतील, महादेवाच्या भक्तीला लावतील आणि आपला हरिभक्तीचा मार्ग, मोक्षाच्या प्रती असणारा आपला मार्ग प्रशस्त करतील आणि आपल्यासाठी कल्याणाची कवाडे, कल्याणाचा दरवाजा उघडून देतील, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.